नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
दिनांक 21 जून 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गाढवाची दाढी आंदोलन. उपोषणकर्ते सरपंच संदीपभाऊ देशमुख. उपोषणकर्त्यांच्या मागण्या: झोपलेल्या कलेक्टर ऑफिसला जागं करण्यासाठी गाढवाची दाढी आंदोलन. 1100 लोकांचा निमोण महसुली गावामध्ये समावेश करण्याचा आदेश न काढणाऱ्या झोपेतल्या कलेक्टर ऑफिसला जाग आणण्यासाठी गाढवाची दाढी आंदोलन. जिल्हाधिकारी साहेब, वरील विषयास अनुसरून आम्ही आपणास विनंती करतो की मौजे निमोण गावातील इतरत्र असलेली लोकसंख्या निमोण गावात समाविष्ट करण्यासाठी 28 सप्टेंबर 2023 रोजी माननीय महसूल मंत्री महोदय यांनी सूचना करूनही आपणाकडून अद्यापही इतरत्र असलेली लोकसंख्या आमच्या गावामध्ये समाविष्ट होण्याची मंजुरी मिळत नाही. 9 महिने उलटूनही आपल्याला आमचे काम करावयाचे दिसत नाही हे आमच्या लक्षात आलेले आहे. यावेळी सरपंच संदीपभाऊ देशमुख म्हणाले की,
गेल्या एक वर्षापासून आम्ही कलेक्टर ऑफिसला आमच्या निमोण गावातील 1100 नागरिक जे इतरत्र गावांमध्ये महसुली गावांचा त्यांचा समावेश आहे, त्यांना आमच्या गावामध्ये घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील करत होतो. सगळ्या प्रकारच्या कागदांच्या पूर्तता करूनही 9 ते 10 महिने झाले, अजूनही कलेक्टर ऑफिसच्या महसूलच्या त्या ग्रामविकास विभागाकडून त्याच्याकडून त्या गोष्टीचा आदेश आम्हाला प्राप्त होत नाही आहे. आम्ही वेळोवेळी फॉलोअप घेतला तर साहेब म्हणतात की पत्र याच्याकडे गेलं आहे, त्याच्याकडे गेलं आहे, शिर्डी कलेक्टर ऑफिसकडे गेलं आहे किंवा संगमनेर तहसीलकडे गेलं, पण कुठल्याही प्रकारचं पत्र आम्हाला आजपर्यंत आदेशाचं मिळालेलं नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी गाढवाची दाढी आंदोलन करून अहमदनगरच्या कलेक्टर ऑफिसला जागृत करण्यासाठी आलो की साहेब, आम्ही एकदा नाही 10 वेळा तुमच्याकडे विनंती करण्यासाठी आलो होतो का आमचं काम, आमच्या नागरिकांच्या हाल अपेष्टा होत आहेत, आमच्या गावामध्ये त्यांना सुखसुविधा आम्हाला देता येत नाही आहे, म्हणून तुम्ही त्याचा आदेश आम्हाला लवकरात लवकर द्यावा आणि त्या नागरिकांचा समावेश निमोण गावामध्ये करावा, याच्यासाठी आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.